शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई येथे पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात AMRAVATI जिल्ह्यातील एक नामांकित कला शिक्षक अजय जिरापुरे यांना परमपूज्य साने गुरुजी समाजभूषण पुरस्कार 2025 ने गौरवित करण्यात आले. त्यांच्या कला आणि शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना हा मानाचा पुरस्कार सन्मानित करण्यात आला. धामणगाव रेल्वे येथील से. फ. ला. हायस्कूलचे कला शिक्षक अजय जिरापुरे हे केवळ शिक्षक नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनावर चित्रशैलीतून संस्कार करणारे एक प्रेरणास्थान आहे. नवी मुंबई पनवेल येथील कला साधना सामाजिक संस्था यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त आयोजित राष्ट्रस्तरीय पुरस्कार सोहळा विशेषच ठरला. या पुरस्कारासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तब्बल 830 अर्ज प्राप्त होते. त्यामधून फक्त 50 मान्यवरांची निवड आणि त्यात विदर्भातून एकमेव निवड झाली ती अजय जिरापुरे यांची. कला व शैक्षणिक कार्य या विभागातून त्यांच्या कार्यात असलेली तळमळ, ध्येयवेडेपणा आणि विद्यार्थ्यांवरील सकारात्मक संस्कारामुळे त्यांना हा बहुमान मिळाला. जिरापुरे सरांना सन्मानित चित्र, सन्मानपत्र, मेडल आणि श्यामची आई हे पुस्तक देऊन गौरवित करण्यात आले. News Xpress साठी सचिन करडे यांची बातमी.